चला तर आज बनवूया लहान मुलांसाठी आपण पालकच्या भाजीच्या पुऱ्या. तर मुलं काय भाज्या खात नाहीत, त्यामुळे त्यांना अशीच कोणत्या तरी पदार्थामध्ये घालून द्यायच्या. तर अशी काय करायचं, भाजी आणायची, त्याचे पानं खुडून घ्यायची, दोन ते तीन वेळा छान धुवून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची आणि ती मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. त्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या, एक मिरची घालायची आणि त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं. वाटण करून घेतलं की ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर आणि चाट मसाला गरजेनुसार जर वाटला तर घालायचा, हळद घालायची, थोडासा ओवा घालायचा आणि जो आपल्याकडे चमेली रवा मिळतो बारीक रवा, ते दोन ते तीन चमचे तो रवा घालायचा. गव्हाचं पीठ घालायचं कणिक आणि त्याचा असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. एकदम घट्टसर मळायचा गोळा, पातळ मळायचा नाही, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि तो दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी आपण ठेवून द्यायचा. दहा मिनटं झाली की एकीकडं तेल गरम करण्यासाठी लो फ्लेमवरती ठेवायचं आणि दुसरीकडं पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या लाटून घेताना शक्यतो त्या तेलावरतीच लाटायच्या. पिठावरती लाटलं तर काय होतं की ते पुरी तळत असताना जे पीठ पीठ लागलेलं असतं पुरीला ते तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, तेलावरतीच लाटायच्या. आणि आपण लहान मुलांसाठी बनवणार आहोत तर अशा वेगवेगळ्या शेप्समध्ये पुऱ्या बनवायच्या. मुलांनाही आवडतात, ते आवडीनं खातात आणि त्याबरोबर ते खेळत खेळत कर मजा करत त्यांना आवडतं खायला. तर असे स्क्वेअर, रेक्टँगल, ट्रायंगल, सर्कल किंवा स्टार, मिकी माऊ किंवा ए बी सी डी अशा वेगवेगळ्या आकाराच्या पुऱ्या बनवायच्या. माझ्या मुलीने तर ह्यावेळेस माझ्याकडून तिच्या आकाराचीच पुरी बनव म्हणून हट्ट करून तिच्या आकाराची पुरी बनवून घेतली. अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या सगळ्या आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती थोड्याशा ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायच्या. छान होतात पुऱ्या, क्रिस्पी होतात, मुलं आवडीनं खातात आणि टोमॅटो केचप किंवा दह्याबरोबर न त्यांना आवडतात. आपलं जे घरी बनवलेलं दही असतंय ताजं ते द्यायचं. खूप आवडीनं खातात मुलं, घरी खातात, टिफिनलाही घेऊन जातात. तर हे बघा, ह्या तयार आहेत छान पुऱ्या.
अशा प्रकारे ह्या लहान मुलांसाठी पालकच्या भाजीच्या पुऱ्या. व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe. Thank you for watching.